नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण Paytm या कंपनीचे दुसऱ्या तिमाहीचे आकडे बघणार आहोत. तर तुम्ही इथं बघू शकता, कंपनीचे जे आकडे आहेत ते आपल्याला करोडमध्ये बघायला मिळणार आहेत. त्यानंतर सिक्वेन्सनुसार तुम्ही बघू शकता, सप्टेंबर, जून, सप्टेंबर. Paytm या कंपनीने सप्टेंबर तिमाहीमध्ये टोटल रेव्हेन्यू जनरेट केला आहे 2283 करोड. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचा टोटल रेव्हेन्यू होता 2159 करोड आणि वर्षभरापूर्वी कंपनीचा टोटल रेव्हेन्यू होता 1834 करोड. म्हणजे क्वार्टर ऑन क्वार्टर आपल्याला वाढ बघायला मिळतेच, परंतु इयर ऑन इयर सुद्धा आपल्याला मोठी वाढ रेव्हेन्यूमध्ये बघायला मिळते. त्यानंतर कंपनीने जो रेव्हेन्यू कमवला त्यासाठी कंपनीचा टोटल खर्च झाला आहे 2062 करोड. 3 महिन्यापूर्वी कंपनीचा टोटल खर्च झाला होता 2016 करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा खर्च झाला होता 2245 करोड. म्हणजे आपल्याला खर्चसुद्धा कंट्रोलमध्ये असल्याचं बघायला मिळतंय. त्यानंतर सर्व एक्सपेन्सेस आणि टॅक्स वगैरे कटबीट करून कंपनीचं नेट प्रॉफिट आपल्याला बघायला मिळते. तुम्ही बघू शकता, कंपनीचं सप्टेंबर तिमाहीचं नेट प्रॉफिट आहे 21 करोड. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचं नेट प्रॉफिट होतं 123 करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचं नेट प्रॉफिट होतं 930 करोड. म्हणजे क्वार्टर ऑन क्वार्टर आपल्याला डाऊनफॉल बघायला मिळतोयच, परंतु इयर ऑन इयर सुद्धा कंपनीच्या नेट प्रॉफिटमध्ये आपल्याला मोठी घसरण बघायला मिळत आहे. कंपनीचा रेव्हेन्यूमध्ये आपल्याला सुधारणा बघायला मिळते. त्यानंतर कंपनीचा एक्सपेन्सेसमध्ये सुद्धा आपल्याला कंट्रोल बघायला मिळते, परंतु कंपनीचं जे नेट प्रॉफिट आहे त्यामध्ये आपल्याला एवढी घट का आली यामागचं कारण म्हणजे एक्सेप्शनल आयटम्स. यामुळं काय झालं, कंपनीचं 190 करोड आपल्याला इथं मायनस होताना बघायला मिळत आहेत. त्यामुळं कंपनीचा नेट प्रॉफिट फक्त 21 करोड असल्याचं बघायला मिळतंय. त्यानंतर कंपनीचा EPS जर आपण चेक केला, म्हणजे अर्निंग पर शेअर्स, तर कंपनीचा EPS आहे 0.33 पैसे. पहिल्या तिमाहीमध्ये तो होता 1 रुपये आणि 92 पैसे आणि वर्षभरापूर्वी कंपनीचा EPS होता 14.59 पैसे. म्हणजे क्वार्टर ऑन क्वार्टर डाऊनफॉल बघायला मिळतोयच, परंतु इयर ऑन इयर सुद्धा आपल्याला EPSमध्ये मोठी घसरण बघायला मिळते. म्हणजे एकंदरीत Paytmचा जो रेव्हेन्यू आहे त्यामध्ये आपल्याला वाढ होताना बघायला मिळते, परंतु कंपनीचा नेट प्रॉफिटमध्ये आपल्याला घसरण बघायला मिळाली. त्यामागचं कारण म्हणजे एक्सेप्शनल आयटम. यामुळे कंपनीच्या नेट प्रॉफिटमध्ये घसरण दिसून आली. आता मार्केट या आकड्यांचं कशा प्रकारे स्वागत करते ते बघणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असणार आहे. त्यानंतर कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न आपण जर बघितला तर फॉरेन इन्व्हेस्टरने त्यांचा स्टेक इथं कमी केल्याचं बघायला मिळते. 54.87वरून 51.71 इतका स्टेक केल्याचं आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर डोमेस्टिक इन्व्हेस्टरने त्यांचा स्टेक वाढवला आहे. 15.84चा स्टेक 19.95 इतका केल्याचं पाहायला मिळते आणि पब्लिकने त्यांचा स्टेक कमी केल्याचं दिसते.
29.29चा स्टेक 28.35 इतका झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. ही कंपनी वेल मॅनेजमेंट कंपनी असून यामध्ये प्रमोटर आपल्याला बघायला मिळत नाहीत. तर ही होती आपली पेटीएम या कंपनीची दुसऱ्या तिमाहीची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.